नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अवघ्या वीस मिनिटामध्ये झटपट कुकरमध्ये खमंग ढोकळा बनवला आहे. अतिशय जाळीदार सॉफ्ट तयार होतो. त्याचबरोबर याचं बॅटर बनवताना आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्याचा वापर करून बनवला आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट तयार होतो. तुम्ही बॅचलर जरी असाल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तर परफेक्टच तुमचा हा ढोकळा तयार होईल याची मी गॅरंटी घेते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी बघा, मी या ठिकाणी कुकरचं जे छोटं भांडं असतं ते घेतलं आहे. याला एक चमचा तेल सगळीकडे स्प्रेड करायचं आहे, म्हणजे आपला ढोकळा वाफल्यानंतर भांड्याला चिटकत नाही. दुसरीकडे कुकरमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. एक अशी जाळी किंवा असा स्टँड ठेवून घ्यायचा आणि एक लिंबाची फोड टाकायची, म्हणजे आपला कुकर काळा पडत नाही. गॅसची फ्लेम लो ठेवली आहे, म्हणजे आपलं पाणी व्यवस्थित उकळतं. आता बॅटरसाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये दीड कप दाबून भरून घेतलेलं बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही एखाद्या कपाचं किंवा वाटीचं मेजरमेंट घेऊ शकतात. यामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर टाकायची आहे आणि पाव चमच्यापेक्षाही कमी मी यामध्ये हळद घातलेली आहे. त्याचबरोबर दोन कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुमच्या आवडीची कुठलीही मिरची तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. एक इंच आल्याचा तुकडा घालायचा, आलं अवश्य घाला, यामुळेच या ढोकळ्याला चव खूप छान येते. दोन चिमूटभर यामध्ये हिंग आणि एक लिंबाचा रस मी यामध्ये टाकला आहे. साधारण छोट्या आकाराचा लिंब होता, त्याचा मी पूर्ण रस यामध्ये घातलेला आहे. आणि दीड कप बेसनासाठी आपल्याला एक कप पाण्याचा वापर करायचा आहे, हे लक्षात असू द्या. फक्त बेसन जेव्हा तुम्ही वाटीमध्ये किंवा कपामध्ये भरून घ्याल तेव्हा ते दाबून भरून घ्या, म्हणजे मेजरमेंट चुकत नाही. असं हे ह्याचं बॅटर तयार होतं. आता ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं. शेंगदाणा तेल असेल तर उत्तम, नसेल तर रिफाईन ऑइल तुम्ही वापरू शकतात. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे तेल यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि मग यामध्ये आपल्याला एक पूर्ण पॅकेट इनोचं ॲड करायचं आहे. इनो टाकलं की पुढची प्रोसेस मात्र आपल्याला झटपट करायची आहे. असं याला चांगलं काही सेकंदासाठी मिक्स करायचं. इनो टाकल्यानंतर हे मिश्रण चांगलं फुगून येतं आणि अगदी हलकं झाल्यासारखं दिसतं. हे बघा, अशा प्रकारे लगेचच आपल्याला हे एकजीव झालं की तयार करून घेतलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इकडे पाण्यालाही चांगली उकळी आली आहे. तयार केलेलं भांडं यामध्ये ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावत असताना कुकरची फक्त शिट्टी काढून घ्यायची आहे. रिंग मात्र आपल्याला तशीच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हा ढोकळा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे वीस मिनिटासाठी. वीस मिनिटं झाले की आता आपण बघूयात. अगदी परफेक्ट असा हा ढोकळा तयार होतो याची मी तुम्हाला गॅरंटी घेते. फक्त बेसन पीठ घेताना तुम्हाला ते दाबूनच वाटीमध्ये किंवा कपात भरून घ्यायचं आहे, मी पुन्हा सांगते.
ढोकळा आपला वाफला आहे, छान चाकूसुद्धा क्लीन निघाला आहे. रूम टेम्परेचरवर तो गार होतोय तोपर्यंत तडक्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तेल आणि अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी मात्र फुटू द्या, त्यामुळे या ढोकळ्याच्या तडक्याला खमंगपणा येतो. त्यानंतर दोन चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग आणि तीन हिरव्या मिरच्या लांबट आकारात कट करून टाकायच्या आहे. काही कढीपत्त्याची पानं टाकायचे, मिरचीचा हलकासा रंग बदलू द्यायचा आहे आणि मग यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं पाणी टाकायचं आहे आणि दोन चमचे साखर टाकायची. एक उकळी आली की तडक्याचा गॅस बंद करायचा. एकीकडे बघा पूर्ण ढोकळ्याची वाफ निघाली आहे. चाकूने याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या आणि डिमोल्ड करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये तो काढून घ्यायचा आहे. हव्या त्या आकारामध्ये हा कट करायचा. मस्त परफेक्ट असा जाळीदार हा ढोकळा तयार झाला आहे आणि तयार केलेला तडका आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे. याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सॉफ्ट आणि जाळीदार झाला आहे, मी तुम्हाला दाखवते. आता आपण यावर तडका टाकून घेऊयात. तर तुम्हीसुद्धा असा कुकरमध्ये झटपट होणारा अवघ्या वीस मिनिटांमध्ये खमंग ढोकळा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.